जिल्ह्यात 13 फेब्रुवारी रोजी राज्याचे तीन महत्त्वाचे मंत्री दौऱ्यावर, जिल्हा माहिती कार्यालयाची माहिती. कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर 13 फेब्रुवारी रोजी सकाळी सकाळी 9 वाजून 15 मिनिटांनी अकोला येथे आगमन करून सकाळी 9 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास हॉटेल सिटी स्पोर्ट येथे सक्रिय सदस्यता संघटन कार्यशाळेला उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर खामगावकडे रवाना होणार आहेत. तसेच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे 13 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजून 50 मिनिटांनी अकोला विमानतळावर पोहोचणार आहेत आणि सकाळी 11 वाजून 15 मिनिटांनी हॉटेल सिटी स्पोर्ट येथे कार्यशाळेला उपस्थित राहतील. दुपारी 2 वाजून 15 मिनिटांनी विमानतळ शिवणीकडे प्रयाण करून 2 वाजून 30 मिनिटांनी विमानाने नागपूरकडे जाणार आहेत. तसेच आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक अशोक उईके हे सुद्धा 13 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजून 15 मिनिटांनी अकोला शासकीय विश्रामगृह येथे आगमन करून हॉटेल सिटी स्पोर्ट येथे कार्यशाळेला उपस्थित राहतील. दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी शासकीय विश्रामगृह येथे आगमन करून नागपूरकडे रवाना होणार आहेत, अशी माहिती जिल्हा माहिती कार्यालयाने दिनांक 12 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे.